भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग 108. घोडेस्वार बोलत होता आणि लोकांची उत्सुकता क्षणाक्षणाला शिगेला पोहोचत होती. घोडेस्वार पुन्हा सांगू लागला, लोक हो, प्रत्यक्ष श्री नृसिंह सरस्वतींनी स्वप्नदृष्टांत देऊन सांगितले की स्वामी समर्थ हे श्री दत्तावतारी आहेत, माझेच प्रकट रूप आहे. मला प्रत्यक्ष अनुभवायचे असेल तर तू अक्कलकोटला जा. विलंब व्हायला नको म्हणून मी घोड्यावर बसून दौडत दौडत अक्कलकोटला आलो. कधी एकदा स्वामींचे दर्शन घेईन असे मला झाले होते. ह्या गडबडीत स्वामींना मी जे म्हटले होते की येताना मी सव्वाशेर पेढे आणेन ते मात्र विसरलो. समर्थ प्रत्यक्ष परमेश्वराचे प्रकट रूप आहे. स्वप्न दृष्टांत त्यांना नाही कळणार तर कोणाला कळणार? सारी किमया त्यांचीच होती. प्रत्यक्ष दत्तात्रेय तर तुमच्या नगरात स्वामींच्या रूपात वावरत आहेत. आपण केवढे भाग्यवान आहात. घोडेस्वाराचे बोलणे ऐकून लोक भारावून गेले. त्यांनी स्वामींच्या नावाचा जय जयकार केला. तेवढ्यात गर्दीतल्या एका माणसाने स्वाराच्या हातात सव्वाशेर पेढे आणून ठेवले. तो काय आश्चर्य, घोडा जो स्थिर उभा होता तो आनंदाने खिंकाळला. त्याने वाट करून दिली. स्वार घोड्यावरून खाली उतरला. आनंदाने तो स्वामींच्या दिशेने धावत सुटला. त्याने सव्वाशेर पेढ्यांची पुडी स्वामींच्या चरणांशी ठेवली आणि साष्टांग नमस्कार घातला. स्वामींचे दिव्य दर्शन घेतले. स्वाराच्या डोळ्यातून आनंदाश्रूंच्या धारा वाहत होत्या. स्वामींनी त्या स्वाराला प्रेमाने उठवले आणि जवळ बसवले. आपल्या हातात जो देवाचा मुखवटा होता तो त्याच्या पोटावर हळूवार फिरवला. पोटातून विजेची लहर उमटावी तसे क्षणभर स्वाराला वाटले, परंतु त्या क्षणी आपली पोटदुखी संपली हे त्याच्या लक्षात आले. स्वामींनी त्याला जवळ घेतले. त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. लोकांची आता खात्रीच पटली की श्री दत्तात्रय अक्कलकोटात प्रकट झाले आहेत. म्हणून लोकांनी स्वामींच्या नावाचा प्रचंड जय जयकार केला. स्वामींनी सर्वांनाच आशीर्वाद दिला. स्वाराने सर्वांना पेढे वाटले आणि अन्नदान केले. म्हणाला, स्वामी, हे चरण मी आता सोडणार नाही. स्वामी मंद हसले. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.